Hello friends, Royal Chef Sujata ह्या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण एक खूप छान रेसिपी बघणार आहोत.
जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. तसेच आमच्या व्हिडिओला कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहा.
वाव, हे बघा आपले हे 6 लेयर पराठा इतका मस्त टेस्टी झालेला आहे आणि चवीला पण खूप छान लागतात आणि हेल्दी आहे, कारण का आपण ह्याच्यामध्ये भाज्या वापरलेल्या आहेत, गव्हाचं पीठ वापरलेलं आहे आणि मुलांच्या आवडतीचं चीजसुद्धा वापरलेलं आहे. चला तर मग बघूया आपण हा पराठा कसा बनवायचा आहे ते. आज आपण स्टफ 6 लेयर पराठा बनवणार आहोत. तर त्याच्यासाठी हे स्टफिंग आहे. तर मी काय केलेलं आहे, एक आपण मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, एक सिमला मिर्च बारीक चिरून घेतलेली आहे, कोबी किंवा फ्लावर आपण हा किसून घेतलेला आहे. त्याच्यानंतर थोडीशी मी कोथिंबीर धुवून बारीक चिरून घेतलेली आहे आणि एक मध्यम आकाराचं गाजर ते धुवून सोलून किसून घेतलेलं आहे. आपल्याला अगदी हेल्दी पराठा बनवायचा आहे, तर त्याच्यासाठी मी गव्हाचं पीठ जे असतं चपातीसाठी ते मळून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण थोडंसं आलं किसून घेतलेलं आहे आणि 2 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहे. आता आपण चवीप्रमाणे मीठ घालूया. आता ह्याच्यामध्ये आपण चवीप्रमाणे मीठ घालूया आणि मिक्स करूया. हे आता मिक्स करून घेतलं आहे, बाजूला ठेवूया. आपण 2 एकसारखे हे गोळे घेतलेले आहे. आता ह्याला पीठ लावून घेऊया आणि पीठ लावलेलं आहे आणि लाटून घ्यायचं आहे. पण लाटून घेताना आपण गोल आकाराचं लाटायचं नाही आहे, तर आयताकृती फक्त लाटायचं आहे. आपण बघू शकता आपण हे कसं आयताकृती असं लाटलेलं आहे. अशा आपण 2 एकसारख्या ह्या स्ट्रीप असं लाटून घेतलेल्या आहे. आता त्यावरती आपण स्टफिंग ठेवायचं आहे. स्टफिंग आपण हे काय ठेवलेलं आहे, त्याच्यावरती थोडंसं आपण चीज पण घालूया किसून, म्हणजे अजून खूपच छान आपले हे पराठे होतील. आता त्यावरतीच आपल्याला दुसरी ही पट्टी आडवी ठेवायची आहे, म्हणजे एक उभी ठेवायची आहे, सारण ठेवायचं आहे आणि मग नंतर एक अशी आडवी ठेवायची आहे. त्याच्यावरती पण आपण हे थोडं थोडं हे स्टफिंग घालायचं आहे आणि चीज घालायचं आहे. आता ह्याला आपण फोल्ड करायचं आहे. पहिले हे असं फोल्ड करायचं आहे, त्यानंतर ही बाजू आपण अशी फोल्ड करायची आहे.
त्यानंतर ही बाजू फोल्ड करायची आहे आणि लास्टमध्ये हे असं फोल्ड करायचं आहे. याला आता थोडा चौकोनी असा आकार देऊया आणि हाताने थोडं प्रेस करूया. तवा गरम करायला ठेवलेला आहे, थोडंसं तेल लावलं आहे. आता ह्याच्यावर पराठा घालूया. आता मध्यम इस्तवावरती अगदी छान खरपूस असा भाजून घेऊया. उलट केला आहे, दुसऱ्या बाजूनी पण छान भाजून घेऊया. साईडने जर आपल्याला कच्चं वाटलं तर आपण हे असं सुद्धा थोडंसं आपण फ्राय करून घेऊ शकतो चारी बाजूनी. आता चारी बाजूनी मी शेकून घेतेय. आपला पराठा अगदी मस्त असा भाजून झालेला आहे. आता हा आपण कट करून सर्व करू शकतो. आपला पराठा आता कट करून झाला आहे. आपण हे बघू शकता, आपला पराठा हे बघा कट करून झाला आहे. इतका मस्त टेस्टी झालेला आहे आणि हेल्दीसुद्धा आहे. मुलं तर अगदी आवडीने खातील. आता शाळा चालू झालेल्या आहेत तर त्यांना डब्यामध्ये द्यायला पण हा पराठा खूप छान आहे. फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशा छान छान रेसिपीज बघूया. धन्यवाद.